आणि त्याच्यात मला आपल्या रोजच्या आयुष्यात आपल्याला उपयोगी पडतील असे काही life lessons मिळाले. काही उपदेश करत नाही आहे मी, अगदी आपल्या रोजच्या जगण्यातले काही गोष्टी त्यातनं आपल्याला शिकण्यासारख्या आहेत, म्हणूनच तुमच्याशी आज या गप्पा. त्याचा बेसिक प्लॉट असा आहे की टॉम हँक्स, विक्टर नोवोर्स्की म्हणून त्याचं कॅरेक्टर आहे, तो क्रोकोझिया म्हणून एक कुठला तरी देश आहे, तिकडनं न्यूयॉर्क सिटीमध्ये आलेला आहे काही कामानिमित्त. आणि जेव्हा तो लँड होतो एअरपोर्टवरती, जेव्हा त्याचे कागदपत्र दाखवले जातात तेव्हा काही टेक्निकल गोष्टींमुळे त्याला न्यूयॉर्क सिटीमध्ये जाणं शक्य नसतं आणि त्याच्या मायदेशीही त्याला जाणं शक्य होत नाही, असा काहीतरी एक टेक्निकल प्रॉब्लेम होतो. हाय, तुम्ही टॉम हँक्सबद्दल नक्कीच ऐकलं असेल. टॉम हँक्स हा एक अतिशय नावाजलेला ॲक्टर आहे आणि त्याचा the terminal हा सिनेमा मला फार आवडला होता आणि आज मला त्या संदर्भात तुमच्याशी बोलायचं आहे. पुष्कळ वेळा बघण्याचा योग आला. जसा मी तो परत परत बघत गेलो तसा तो मला जास्त जास्त कळत गेला. तर विक्टर नोवोर्स्कीला जेव्हा कळतं की फक्त टेक्निकल कारणामुळे आपल्याला इथे आता एअरपोर्टवरतीच थांबायला लागेल, ना आपण आपल्या घरी जाऊ शकतोय ना न्यूयॉर्क सिटीत जाऊ शकतोय, तेव्हा तो माणूस कुठलाही त्रागा न करता, आरडाओरडा न करता काय परिस्थिती आहे त्याचा आढावा घ्यायला सुरुवात करतो. ही एक जबरदस्त क्वालिटी मला वाटते की जी आपल्या सगळ्यांमध्ये असावी. आपली जेव्हा चूक नसते ना तेव्हा आपला इगो प्रचंड मोठा असतो आणि आपण तेव्हा काहीही ऐकून घ्यायच्या तयारीत नसतो. त्यामुळे समोरच्यावर आपण नुसती आगपाखड करतो, शिव्या, आरडाओरडा, तमाशा करण्यात आपला वेळ घालवतो आपण. पण इथे टॉम हँक्स काय करतो की जेव्हा त्याला हे कळतं की ही परिस्थिती आपल्या नियंत्रणाबाहेरची आहे, आपण ह्याच्यात काहीही करू शकत नाही, तर ती ॲक्सेप्ट करावी. त्याची सगळी एनर्जी तो ती परिस्थिती समजून घेऊन त्याच्यावर मार्ग कसा काढता येईल ह्याच्यावरती घालतो. आपण किंवा मी एखादंच असतो तो उलटं केलं असतं, आपण आरडाओरडा करून तमाशा करण्यातच आपली एनर्जी घालवली असते. तो ज्या देशातनं आलेला आहे त्याची भाषाही वेगळी आहे, त्याला इंग्लिश भाषाही येत नाही. म्हणजे हाही त्याला प्रॉब्लेम एक असतो की काय प्रॉब्लेम झाला हे समजून घ्यायलाच त्याला बराच वेळ लागतो. तरीही त्याचा आवाज कधीही वाढलेला दाखवला नाही आहे, आरडाओरडा करताना तो दाखवला नाही आहे. फक्त या प्रसंगातच नाही, अख्ख्या सिनेमात प्रत्येक वेळेला त्याची काहीतरी समजून घ्यायची तयारी दाखवली आहे. ही एक फार छान क्वालिटी आहे जी आपण आत्मसात करायला पाहिजे. आणि ते टॉम हँक्स करतो आणि त्याला आजूबाजूला जे काय चालतंय त्याच्यावरनं त्याला त्याची खायची प्यायची सोय करता येईल एवढं तरी काम त्याला करता येतं, एवढं काम त्याला शोधता येतं.
दुसरं असं दाखवलं आहे त्यांनी की डिक्सन म्हणून तिकडचा एअरपोर्टचा सुपरवायझर आहे, तो याच्या अगेन्स्ट आहे. त्याला टॉम हँक्सला काहीही करून न्यूयॉर्क सिटीत पाय ठेवू द्यायचा नाही आहे, त्याला मायदेशीच त्याला परत पाठवायचं आहे. आणि हे टॉम हँक्सलाही माहिती आहे. पण टॉम हँक्सला हेही माहिती आहे की त्याची काही चूक नाही आहे, तो ह्या परिस्थितीत आहे. त्यामुळे तो डिक्सनशी बोलताना कधीही अतिशय निडरपणे, फिअरलेसली नजरेला नजर देऊन बोलताना दाखवला आहे. कधीही त्याचा आवाज वाढत नाही. तो डिक्सन चिडचिड करतो, पण हा शांत दाखवला आहे. कुठलीही भीती त्याच्या चेहऱ्यावरती दिसत नाही कधी. ही पण एक फार चांगली क्वालिटी आहे. परिस्थिती आपल्याला घाबरवते आणि आपण घाबरून गेलो ना की आपलं अवसान गळतं आणि आपल्या हातून चुका व्हायला लागतात. ते आपण अतिशय कॉन्शियसली टाळलं पाहिजे.